शिरवणे विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तसेच प्रकल्पग्रस्तांचे झुंजार नेतृत्व असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा नेरूळ सेक्टर दोन येथील शिरवणे विद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित महिलांनी पारंपरिक पद्धतीने औक्षण करून डॉक्टर राजेश पाटील यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
त्यानंतर वाढदिवसाचा केक कापून सर्वांनी आनंदाने उत्सव साजरा केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
या प्रसंगी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, शुभचिंतक, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येत उपस्थित होते. सर्वांनी डॉक्टर राजेश पाटील यांना पुष्पगुच्छ, पुष्पहार व शुभेच्छा देऊन अभिष्टचिंतन केले. आपल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारताना डॉक्टर राजेश पाटील यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
Happy birthday to you.
यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की समाजातील प्रत्येक घटकासाठी काम करणे आणि प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हेच माझे कर्तव्य आहे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Bharatiya Janata पार्टीची संघटनात्मक रचना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून आगामी निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा महापौर निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्नशील आहोत.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
हा जिल्हाध्यक्ष म्हणून पहिलाच माझा या ठिकाणी अभिष्ट चिंतन होत आहे. खूप आनंद वाटतो. संपूर्ण या आपल्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे जे आपले त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अनेक आपले नागरिक आहेत, सगळ्यांनीच या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी या निमित्ताने एवढंच सांगेन, एक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी माझ्याकडे एक जबाबदारी दिलेली आहे ती माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हाच माझा एक संकल्प असेल की भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक जी रचना आहे तळागाळापर्यंत आहेच, परंतु आणखी घट्ट करण्याच्या दृष्टीनं माझे प्रयत्न असतील. येणाऱ्या नवी मुंबई महापालिकेमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच महापौर कसा राहील, कशी सत्ता येईल, त्या दृष्टीनं ह्या ठिकाणी आमचे प्रयत्न असणार आहेत. हाच खरा म्हणजे माझा संकल्प आहे. शुभेच्छा देताना सकाळपासून विविध स्तरावरची त्या ठिकाणी मंडळी आली, शाळा कॉलेजमधले देखील त्या ठिकाणी विद्यार्थी किंवा शिक्षक देखील आले होते. सगळ्यांनीच त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. सगळ्यांच्या ह्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आणि पुन्हा एकदा माझ्यातर्फे देखील सगळ्या आलेल्या ह्या सगळ्या टीमचं मनापासून त्या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो. Thank you.